मैत्री केली तर जात पाहू नका आणि मदत केली तर ती बोलून दाखवू नका, कारण कोणत्याही बाटलीचा सील आणि दोस्तांचा दिल एकदा तोडला की विषय संपला. मित्र गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपते पण सवय कधीच सुटत नाही. मित्र नावाची ही दैवी देणगी जीवापाड जपून ठेवा, कारण जीवनातील अर्धा गोडवा हा मित्रांमुळेच असतो. कोणीतरी विचारलं, मित्रांमध्ये एवढं काय विशेष नातेवाईकांपेक्षा? त्यांना सांगितलं, मित्र हे फक्त मित्र असतात, त्यात सख्खे, चुलत, मावस, सावत्र असं काही नसतं. ते थेट मित्रच असतात. मैत्रीचे धागे हे कोळ्याच्या जाळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेहूनही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्राघाताने तुटणारच नाहीत. प्रत्येक दुखण्यावर दवाखान्यात उपचार होतातच असं नाही. काही दुखणी कुटुंब आणि मित्रमंडळी यांच्याबरोबर हसण्या खिदळण्यानेही बरी होतात. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाहीत. साथ देतात ते फक्त आपण जोडलेले जवळचे मित्र. मित्र बोलवीत आहे पण तुम्हाला जावेसे वाटत नसेल तर समजा की तुम्ही म्हातारे झालात. <laughs> म्हातारपण येऊ न देणं आपल्या हातातच आहे ना? चला तर मित्रांसोबत राहा व आनंदात जीवनभर जगत राहा. धन्यवाद.